या बातमीचे प्रायोजक आहेत आनंद मुखवास, भरपूर ताजी सास अब आपके पास. BK products, Shahada.
Shahada कृषी उत्पन्न बाजार समितीचा अमृत महोत्सव उत्साहात संपन्न. शहादा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अमृत महोत्सवानिमित्त सुमारे 20 कोटी रुपयांच्या विकासकामांचे भूमिपूजन व लोकार्पण तसेच भव्य शेतकरी मेळावा संपन्न झाला. राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी अध्यक्षस्थानावरून बोलताना सांगितले की, सामान्य शेतकरी हा पाया असून शेतमालाला अधिक दर मिळावा यासाठी बाजार समिती व पणन महासंघ कार्यरत आहे. येणाऱ्या काळात बेरोजगार तरुणांना शेतमालाच्या व्यापारासाठी एक्सपोर्ट लायसन देण्याची योजना आहे. आमदार चंद्रकांत रघुवंशी, धुळे ग्रामीणचे आमदार राम भदाणे यांनी मनोगत व्यक्त करताना सभापती अभिजित पाटील यांचे कौतुक केले. यावेळी जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष जयपालसिंह रावल, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे, शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ND Patil, सभापती अभिजित पाटील व अन्य मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात 20 कोटी 50 लाखांच्या विविध विकासकामांचे काँक्रिटीकरण, पार्किंग शेड, व्यावसायिक दुकाने, गोदामे, रस्ते व विद्युतीकरण यांचे भूमिपूजन व लोकार्पण करण्यात आले. तर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती यांचा वाढदिवस न साजरा करण्याचे आवाहन करण्यात आले असता त्यानिमित्ताने युवकांनी गोळा केलेला निधी 11 लाख रुपये मंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते मुख्यमंत्री सहाय्यता निधीमध्ये देण्यात आला. यावेळी उत्कृष्ट शेतकऱ्यांचा सन्मान तसेच नारीशक्ती उत्पादक गट गणोर, उमेद स्वयंसहायता समूह लांबोळा, गुरुप्रेरणा महिला बचत गट शहादा, श्रीदत्त महिला बचत गट कलमाडी, श्रीचक्रधर स्वयंसहायता समूह लोणखेडा आदी बचत गटांनी विविध प्रक्रिया उद्योग स्थापन करून स्वतः रोजगाराची साधने उपलब्ध करून घेतल्याने मंत्री जयकुमार रावल व मान्यवरांच्या हस्ते त्यांचा गौरव करण्यात आले. मेळाव्यात पंचक्रोशीतील सुमारे 4000 शेतकरी उपस्थित होते. गावकरी EXPRESS NEWSसाठी जगन ठाकरे, मुख्य संपादक, शहादा.
अभिजित दादा आणि त्यांच्या टीमच्या नेतृत्वामध्ये एक वेगळं कल्चर. रामभाऊ, इथे मला आपल्याला नम्रपणे सांगायचं की या शहादाच्या मातीमध्ये विकासामुख काम करण्याचं, लोकांना प्रगती करण्याचं, इथला शेतकरी जागृत आहे. एक वेगळं कल्चर, एक वेगळी संस्कृती आहे आणि तिला एक नवीन पिढी, ही तिसरी पिढी, अभिजित दादाच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या पिढीने देखील हे सांभाळलं. हे वाढदिवसाच्या निमित्ताने 22 लाख रुपये जमा झाले आणि त्याच्यामधून 11 लाख रुपये या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यासाठी देण्याचं काम देखील त्यांनी विचार केला. आमच्याकडे महिला बचत गटांचं देखील मी पाहिलं, अत्यंत चांगलं काम आहे. पुढच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये पणन बोर्डाच्या माध्यमातून विविध ठिकाणी आमचे स्टॉल लागत असतात. त्याच्यामध्ये आपल्याला फक्त येण्या जाण्याचं भाडं लागेल, पण सारी व्यवस्था ही मोफत ही व्यवस्था होत असते. हे स्टॉल जिथे लागतील तिथे शहादा तालुक्यातल्या दोघं तिघं बचत गटांना मार्केट मिळेल, ही व्यवस्था देखील आम्ही करण्याचा मी प्रयत्न करू. अत्यंत सुंदर असं आपलं काम चालू आहे. जे जे शक्य असेल ते ते करण्याचा मी प्रयत्न करू.